तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण जातोय शनिवार आणि आज कुठं जातोय? सातपुडा पर्वत जातोय. सातपुडा पर्वत की तिथं आपण मनुदेवी तुम्ही ऐकलं असाल, जळगाव जिल्ह्यातील सर्वात फेमस मंदिर आहे मित्रांनो. आणि पावसाळा आला म्हणजे आपण सगळं तिथं जातो मनुदेवीचा धबधबा पाहण्यासाठी आणि मनुदेवीचं मंदिर दर्शन करण्यासाठी. तर आपण आज जातोय मनुदेवीला आणि आपण नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मनुदेवीचा आणि मध्ये शूट घेऊ, कारण की आता पाऊस पडलेला आहे, आणि आता कसं भारी वातावरण असतं सातपुडा पर्वताचं. तुम्ही सातपुडा पर्वत बघा आणि नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला व्हिडिओ पहा नक्की. चला चालेल. आणि सातपुडा इथं तापीकडे जातो आणि इथं आता तापी पूल उभे मित्रांनो, तापी पूलवरती आहे. या पुलाची खासियत म्हणजे हा पूल हलतो सोबत आणि याला झुलता पूल पण म्हणतो, झुलता पूल. चला तर आपण पुढे व्हिडिओ बनवून या. तापी नदीचा उगम होतो MP मध्ये आणि एंड होतो सुरतला. तर चला जाऊया पुढे आणि व्हिडिओमध्ये नक्कीच म्हणा. मित्रांनो आता इथं गेट लागेल मनुदेवीचा जाण्यासाठी सर्व रस्ता येत ना. आता बघा गेट येणार. हे बघा मित्रांनो, हा गेट येत ना जायला. पुढे थांब, पुढे थांब, पुढे थांब, गेटा पाहिजे थांब तिथं. हे बघा इकडनं हा चोपडा रस्ता तो इकडनं इथं रेस्टॉरंट आहे, इथं मनुदेवी प्रवेशद्वार आहे बघा. मोर. हे बघा आता आपला एक मित्र येतोय, आपला एक मित्र येतोय भेटायला, जो की आपल्यासोबत कामाला जॉबला होता पहिले आधी, त्यांना तो सोडलेला आहे आणि तो सध्याला जिम वगैरे मारतोय. आणि तो जे इव्हेंट असतात ना, इव्हेंटमध्ये जे बजरंगबलीचं रूप धारण करून, पोशाख धारण करून ते इव्हेंट करतो मित्रांनो. तो भेटला तुम्हाला, तुम्ही त्याच्यासोबत तुम्हाला भेटू. तो आता येतोच आहे थोड्या वेळानं, तर व्हिडिओमध्ये बनून राहा, त्यासोबत तुम्हाला मुलाखत करेल की या इव्हेंट कशी करतो. ते मित्र आपल्याला सोबत मिळालेले आहे. ते बघा हा आहे तो.
झाला
हे देखो, मी माझा चष्मा घालून ना, चष्मा घेतला आहे ना, आज तो आहे जेव्हा बजरंगबलीचा कॉस्ट्युम पण सण म्हणजे घालून सण इव्हेंट लोकांना इव्हेंटमध्ये सांगतो.
आणि तो चष्मा लगेच मी घाला. का रे, तो चष्मा मी घालला.
हां हा पण आहे.
परत तो चष्मा मी घालला.
अरे लगेच चष्मा, माझा चष्मा यानं घातला आहे. तर आपल्याच मित्र आहे मित्रांनो, आम्ही सोबत एकाच कंपनीत कामाला होते.
तो चष्मा मी घालला.
आता सगळ्या कंपनीचा गेला, कोणी जात नाही कामाला.
आता आम्ही रिकामे टेकडे काम धंदे सोडून आले याच्यासाठी.
आता कामाधंदे सोडून आलेले इथं. मग जाऊ म्हटलं, मनुदेवी फिरू म्हटलं, भेटून जाऊ म्हटलं, चिंचोली बिंचोली पाहू म्हटलं. आले तिकडे फिरायला तर भेटलेले. आता जाऊ मग मनुदेवीला. हे त्यांच्या कामधंद्याला चालले जातील. आता रिकामा जिम मारतो सध्याला, जिम मारून काय करतो काय माहिती, <laughs> ते बॉडी बनवतोय. आणि आता त्यांचे पण इव्हेंट चालू होते मित्रांनो. तो कुठं जातोय कोण इव्हेंट भेटले तुला?
सुरत.
आता सुरतला जातोय हा. याचा जर कॉन्टॅक्ट नंबर असेल, कोणाकडे इव्हेंट वगैरे असेल तर तुम्ही, मी त्याचा नंबर देऊन देईन खालती. आणि जर बजरंगबलीचे इव्हेंट असतील, कोणते मोठे मोठे इव्हेंट असतील, त्याला तुम्ही ऑर्डर करू शकता. ओके, प्रमोशन करतोय फ्रीमध्ये आपला मित्र, त्याच्यामुळे तर लवकरच भेटा त्याला. तुम्ही बघितलं ना जळगावमध्ये कोणत्या उत्सवाला होता आपण
आपल्या
राम नवमीला याचे इव्हेंट होता. मग मागे त्याचा व्हिडिओ बघितला, तुम्हाला टाकून दिला मी, तो बघ जा. ओके, तर आपण जाऊया पुढे आणि आता यांना बाय बाय करू, बाय बाय करूया यांना.
40 रुपये किलो आहे. करूया टाटा बाय बाय.
आता हे जातील घरी, आपण जाऊ मनुदेवी. ओके, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. गाडी जाऊ, मग गाडी येते. कम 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 कम. मित्रांनो, आपल्याला मध्ये जाताना आपल्याला एकच रिव्हर सात वेळा लागते, तर त्याच्याला सात वेळा का
बिबट्या, वाघ, जनावर.
बिबट्या सगळं त्या जंगलामध्ये. मित्रांनो, कसं काय सांगू मी तुम्हाला रे. आता नदी लागेल आपल्याला, फर्स्ट नदी, फर्स्ट रिव्हर इनकमिंग. म्हणजे आता जाता येते, जातानाच हे बघा, आता पाणी लागेल इथं पुढे. त्या पाण्यामध्ये आपल्याला जावं लागतं मित्रांनो. धबधबा पाहू, पाणी कमी, त्याच्यामुळे धबधबाचं पाणी काही येत नाही सध्याला. हे बघा, ओ हो हो हो, बढिया सुटलेली आहे, बढिया सुटलेली आहे.
भाई भाई, कडक रे भाई.
हे पहिले पाणी चालू आहे रिव्हर इथं. हे बघा पाणी, त्या गवडीने बिनकामाचं पाणीमध्ये गाडी टाकून ओलं करून टाकलं.
हाँ, मेरी गलती, सॉरी गाइस.
तो अभी आगे देख नहीं सकते. अभी गलती मेरी नहीं थी, इसकी थी. अभी सेकंड वाला पाड, हे सेकंड वाले म्हणजे दुसऱ्यांदा आलेले आहे वापस, ती नदी दुसऱ्यांदा आलेली मित्रांनो रिव्हर म्हणून.
देखो भाई,
ओ भैया, पाणी सा गिला हो गया रे.
मतलब ये पूरा पानी पानी हो गया इधर.
हे गलती मेरी नहीं थी, गवडीची गलती होती.
सॉरी गाइस, अभी हमको जाना जाना पड़ेगा ना गाइस.
जाना तो पड़ेगा अभी, जावं लागेल.
तो हमने पैसा जो कर दिया देखो ये छोटा छोटा धबधबा इधर.
हे बघा, छोटा मिनी वॉटरफॉल, छोटा मिनी वॉटरफॉल.
मराठी में बोलते धबधबा.
पिकनिक चल रही है.
लगता है इधर कोई.
और आज और न रस्ता बच्चे, पाणी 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 पाणी.
पानी कितना अच्छा है वैसे, कमी है पानी.
फायनली आपण पोहोचलेले आहे मित्रांनो मनुदेवी मंदिर. बाबा काय करतोय? बस
उनको बैठने को तकलीफ हो रही है.
तकलीफ हो रही है. चालू करायला काही आता हे पाणी पाऊस चालू आहे बघा, वरती दिसते का? आपला वॉटर मोबाईल तरी थोडाफार ॲक्झॉप करून घेतो मोबाईल. आणि त्या मनुदेवीच्या मंदिराजवळ आपण जातोय आणि मंदिराजवळ आलेलं आहे. मागे जे मंदिर दिसतंय ना ते मंदिर आहे जाण्यासाठी आणि पाऊस चालू आहे जोरात.
स्टॉप करते एक मिनट, स्टॉप कर एक मिनट.
आता जातोय मंदिराकडे, आता जातोय मंदिराकडे आणि वरती पायऱ्या चढावं लागतात आणि मध्ये तुम्हाला वॉटरफॉल बघायला मिळेल, मिनी वॉटरफॉल. आणि आपला गवडी आहे जो की आपल्यासोबत जॉबला आहे, इंडियन गव्हर्नमेंटला जॉबला आहे.
<laughs> नहीं भाई,
सॉरी गलती हो गई मुझसे, माफ करा.
प्राइवेट कंपनी Jain irrigation Jain foundation.
आणि जैन एज्युकेशनचा पॉवर Jain फाउंडेशनचा मालक आहे आम्ही. आता तुम्हाला छोटा मिनी वॉटरफॉल बघायला मिळेल बघा. आणि इथं पाहायला मिळेल.
चालू रे भाई.
पाणी चालू आहे हे बघा वॉटरफॉलचं.
हो काढणार आपला व्हिडिओ रे.
मंदिरच्या प्रवेशमध्ये आपण प्रवेश केलेला आहे, मंदिराच्या दारामध्ये प्रवेश केलेला आहे. तर वॉटरफॉल जोरात चालू झालेला आहे, मला दुरून नजारा दिसलेला आहे. त्याच्यासाठी उत्सुक असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, मी तुम्हाला वॉटरफॉल जातो. बेस्ट वॉटरफॉल झाला एकदम कडक मंदिर. दर्शन करूया, दर्शन करूया आणि नंतर वॉटरफॉल बघूया. मंदिर आहे तिथनं. चला, व्हिडिओ काढण्यास मनाई होती तर व्हिडिओ काढलेला नाही आहे, मध्ये फक्त बाहेरून व्हिडिओ काढलेला आहे. आणि आता जात आहे वॉटरफॉलकडे जात आहे मित्रांनो. आणि बघूया आता नजारा. पाणी पाणी सारे पाण्याचा धबधबा चालू जोरात आणि पाणी खूप पडलेलं आहे म्हणजे सातपुडा पर्वतमध्ये. आणि हे बघा इथनं दिसतंय का वॉटरफॉल चालू नाही आहे बघा, मागे वॉटरफॉल चालू आहे. हां, फोटोशूट चालू होता, इथं वॉटरफॉल चालू आहे. आणि मागे बघा, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता वरती जायचं बाकी मित्रांनो, तर वरती जात आहे. आपल्यासोबत गवडी आहे, गवडीचं बी दर्शन झालेलं आहे. चला तर वरती जाऊया, चला. आमचं परदेसी चालले जाना. टावर वाटतं.
इथं वॉटरफॉल. चढाई करा, चल चल गावडी चल, वर चढाई करायची, वरून धबधबा खाली पडतो.
अरे भाई
आतापासून नाटलावू नको ना.
आपल्या ब्लॉगमध्ये जुळलेले गवडी भाऊ, ते पहिल्यापासून जुळलेले, त्यांच्या गाडीवरती आपण आलेले. ते जातो वरती
यार तुम्हाला कवा रावण्या करतो, चला चला पटकन.
त्याप्रमाणे वर चाललेलं आपण. इकडे झालं, इकडे झालं गवडी, इकडे रस्ता आहे. तर आपण जातोय धबधबा तिथून स्टार्टिंग होतो वरून पडण्यासाठी, वरून जेव्हा पाणी पडतं वरून त्या तिथं पॉईंट लागलेले आहे आणि जातो तिथं. तिथं खूपच गर्दी आहे, गर्दी बघा नक्की. तेव्हा घेतली का
बाय
वेगळं जाऊन
दाखव
पाणी आपण इथे बसलेले. हे बघ पाणी वाहत इथं, पाणी पाहिलं तरी पाणी पाहिलं नाही आहे मित्रांनो. आणि <laughs> हे दडबदरी किती पाणी पाहिली आहे आणि इथं पाण्यामध्ये बसलेले आहे आणि सध्याला आणि पाणी पाणी करताय. कोणी सांगितलं पाणी पाणी करायला ना? बाय बाय, मैं पानी में गिर गया, रिकॉर्ड हो गया, रिकॉर्ड हो गया, बंद करो. चलो चलो अभी जा रहे हैं हम घर को. चालना चालना पागल को भी चालना, इकडे चालू पुढे चालू. चला बोलायचं चालेल एकदम चाल पटापट. तर पाणीमधून जायचं आहे मित्रांनो आपल्याला. आपण जाणार पहाडामध्ये, पहाडामधून जाऊ. आणि इथे डबकुल्ला आहे, डबकुल्लामध्ये पाण्यामध्ये पहा मित्रांनो. गवडी म्हणतोय चला म्हणे, आणि बाकीचे मुलं पुढे गेलेले आहे, ते पुढे गेले. इथनं कोणी इकडे पुढे कोणीच गेलं नाही आहे. आणि आता मी इथं थांबलेले आहे, इथं फोटो काढतो, इथं फोटो शूट केला आहे, दोन एक फोटो काढलेले आहे मित्रांनो, जास्त फोटो नाही काढलेले आपण. आणि फोटो कसे काढले जेणेकरून तिथं येण्यासाठी. आणि आपला गवडी भाऊ इथे उभे आहे, हाय कर, सबस्क्राईब करा, कंपनी सांगा आपलं सबस्क्राईब करा जाऊ ना. काय बोलशील बोल, मी तुला सांगितलं ना बोल. तो लागतो मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी, ते व्हिडिओमध्ये येण्यासाठी लागतो तो, कारण की तो काळा आहे असं नाही, त्याचं काही म्हणणं नाही आहे, काळा आहे असं नाही, तो बरोबर आहे.
तर आपण आता जाणार आहोत मनुदेवीच्या मंदिराकडनं घरी वापस रिटर्न जाऊया आणि टाईम झालेला आहे आपल्याकडे खूपच. आणि इथं वातावरण बघा पाण्याचं, हे बघा, जंगली का पहाडीला का.